नमस्कार, मी प्राजक्ता. इंडी जर्नलच्या निवडणूक विशेष वार्तांकनात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण कोकणातल्या वेगवेगळ्या भागामधून, वेगवेगळ्या मतदारसंघांमधून इथल्या उमेदवारांच्या मुलाखती, इथले रिपोर्ताजेस काही घेऊन येत आहोत निवडणूक विशेष. त्याचाच भाग म्हणून सध्या आपण आहोत Chiplun संगमेश्वर या मतदारसंघात. Chiplun शहरानजीकच्या खेरडी या गावात सध्या आपण आहोत आणि इथे आपण संवाद साधणार आहोत इथले महाविकास आघाडीचे उमेदवार, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार या पक्षाचे नेते Prashant Yadav यांच्याशी. तर या मतदारसंघात आता तुम्ही बरेच दिवस झाले फिरता आहात, लोकांच्या भेटी घेतात, तर कसा कल दिसतोय, काय वातावरण दिसतंय आणि मतदार कुठल्या बाजूने झुकतात असं तुम्हाला वाटतंय?
विधानसभेची जी निवडणूक सुरू आहे, Chiplun संगमेश्वर मतदारसंघामधून मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणचा उमेदवार म्हणून आता आहे. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि या निवडणुकीमध्ये Chiplun विधानसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतल्यासारखीचं चित्र आहे. कारण असंख्य कार्यकर्ते दिवसरात्र महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला विजयी करण्यासाठी प्रचार यंत्रणा राबवत आहेत आणि अतिशय चांगला पद्धतीचं वातावरण या मतदारसंघात मला पाहायला मिळते.
ओके. इथल्या मतदार संघातले लोकांचे जे काही हे प्रश्न आहेत, म्हणजे एक म्हणजे आपण बघतो की मुंबई गोवा महामार्गाचा प्रलंबित इतका प्रश्न इतके वर्ष रखडलेला आहे, रोजगाराचा प्रश्न कोकणात सर्वच ठिकाणी आहे, तर ह्या सर्वासाठी काय करता येईल? म्हणजे तुमच्याकडे सोल्युशनसाठी लोक बघत आहेत, तर काय तुमची विजन काय आहे मतदारसंघासाठी?
हे खरोखर हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि गेल्या काही वर्षामध्ये हे अत्यंत गंभीर होत चाललेले प्रश्न आहेत. मग रोजगाराचा प्रश्न असेल किंवा आज दळणवळणाचा जो विषय आहे, या सगळ्या गोष्टींमुळे कोकणाची प्रगती एक प्रकारे खुंटलेली आहे. आणि आज निश्चितपणे आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे डेअरीच्या, या डेअरीच्या माध्यमातून आम्ही जे रोजगार उभा केला गेल्या 2 वर्षामध्ये, जवळजवळ 11,000 शेतकरी आज आमच्याकडे दूध घालत आहेत आणि जवळजवळ 300च्या आसपास कर्मचारी आज जे काम करतायत आणि हे काम आमचं जे आहे हे खऱ्या अर्थानं आमच्या कोकणातल्या लोकांना आवडलेलं आहे आणि कदाचित त्यामुळेच या मतदारसंघामध्ये लोकांचा जो आपल्याकडं कल आहे त्याचा दृष्टिकोनही तसा असू शकतो. आणि निश्चितपणे ही समस्या जी वाढणारी समस्या आहे त्या समस्येच्या बाबतीत आपण काहीतरी याच्या पूर्वीच्या काळामध्ये या गोष्टीला न्याय देऊ शकतो असा बघण्याचा दृष्टिकोन या माध्यमातून लोकांचा आपल्याकडे आहे.
ओके. ह्या मतदारसंघात NCP versus NCP अशी एक जी लढत होत आहे, तर त्याच्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो का? चिन्ह कारण वेगळं आहे, चिन्ह तुतारी आहे आपल्याकडे, तर ह्याच्यामुळे काही संभ्रम निर्माण होऊ शकतो अशी शक्यता वाटते?
ही कोकणातली जनता सुज्ञ आहे आणि या सगळ्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मूळ राष्ट्रवादी जरी काही म्हटलं तरी Pawar साहेबांनाच मानणारी असंख्य कार्यकर्ते आणि प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि तळागाळामध्ये राष्ट्रवादीला मानणारे प्रमुख कार्यकर्ते हे जाग्यावरती आहेत. तसेच उद्धव साहेबांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते हेही त्या संघटनेबरोबर कायम आहेत. त्यामुळे जरी चित्र विरोधाभास दाखवला जात असला तरी कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती निश्चितपणे या मतदारसंघामध्ये Pawar साहेबांच्या राष्ट्रवादीबरोबर आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेबरोबर आहे. त्यामुळे तसा जरी विषय कोणी म्हणत असला तरी खात्रीलायक मी सांगतो की राष्ट्रवादी ही मूळ राष्ट्रवादी ही माझ्यासोबतच आहे किंवा आमच्या पक्षासोबतच आहे.
काही महिन्यांपूर्वीच तुम्ही Congress मधून Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश घेतला, तर त्याच्या मागचं कारण काय होतं?
नाही, काय मी Congress च्या प्रवाहात काम करत होतो, महाविकास आघाडीचाच घटक होतो, परंतु जो काही फॉर्म्युला वरती ठरवण्यात आला होता लोकसभेला पण की ज्या मतदारसंघात ज्याचा उमेदवार जिकडे गेलेला आहे त्यालाच तो मतदारसंघ द्यायचा आणि मग त्या अनुषंगाने आदरणीय Pawar Saheb असतील, जयंत पाटील साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर मग हा मतदारसंघाच्या दृष्टीने निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने हा निर्णय जो आहे तो आपण केला आणि निश्चितपणे त्या निर्णयामुळे आज आपल्याला ही उमेदवारी मिळालेली आहे.
बरोबर. महाविकास आघाडीमध्ये याद्या जाहीर झाल्यानंतर त्याच्या आधी सुद्धा काही वादावादी होत होती अशा बातम्या आपण बघत होतो, तर त्याच्याबद्दल लोकांच्या मनात काही आहे का आता की वाद आहेत महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये, असं काही भावना लोकांमध्ये दिसते का?
आणि महाराष्ट्रामध्ये ठीक आहे, सगळ्या पक्षांमध्ये त्या थोड्याफार प्रमाणात या गोष्टी असतात. प्रत्येकजण आपापली जागा मागण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ते प्रत्येक पक्षामध्ये स्वाभाविक आहे. पण या मतदारसंघामध्ये सुद्धा आमचे काही नेते, इतर पक्षाचे जे आमचे पदाधिकारीसुद्धा इच्छुक होते, परंतु ज्यावेळी निर्णय झाला त्याच्यानंतर आज सगळ्यांनी एकत्रितरित्या महाविकास आघाडी निवडून आणणं आणि Pawar Saheb, उद्धवसाहेब यांना पुन्हा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आणणं ही भूमिका आज सगळ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आज या ठिकाणचे 3 माजी आमदार जे आहेत ते माझ्यासोबत आहेत, पलीकडचे आमचे खासदार माजी मंत्री आहेत ते माझ्यासोबत आहेत आणि अनेक पदाधिकारी जे आहेत ते सगळे प्रमुख जे शिवसेनेचे आहेत नेते मंडळी ते सगळे माझ्यासोबत आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, Congress चे आहेत आणि या मतदारसंघामध्ये तरी अजिबात कुठेही कुरबुडी नाही आहे.
सो कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा ती एकी आहे महाविकास आघाडीच्या आता प्रचारादरम्यान.
हां, आपण आता फिरतात, आपल्याही निदर्शनात आलं असेल. आजसुद्धा आता तुम्ही बघितली एक छोट्याशा ठिकाणची बैठक आहे, पण महाविकास आघाडीचे किती असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत याच्यावरून आपल्याला चित्र दिसतील की ही निवडणूक जी आहे ती महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे, हिताची आहे. ही निवडणूक जी आहे ही गद्दारांना धडा शिकवण्याची आहे आणि त्यामुळे ही निवडणूक या सगळ्या कार्यकर्त्यांनी हातात घेतल्यामुळे आज आघाडीचे एकत्रितरित्या चित्र इथंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरसुद्धा तशाच पद्धतीचं चित्र आहे.
सर, तुम्ही ऑन this note मला वाटतं आपण थांबूया. तुम्ही प्रचारादरम्यान आज आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप आभार.
धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात आणि आपण मला बोलता आलं आपल्याशी. धन्यवाद आपल्या चॅनेलला आणि आपल्याला.
Thank you.